त्याचा आवाज येत नाही.
जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. नमन करते त्या शूरवीरांना, ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले, ज्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व अतिथीगण, माझ्या वंदनीय गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्र व सर्व देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव परी जितेंद्र शेलार. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. बड़े दिनों के बाद खुशियों की घड़ी आई है, खुशियों की घड़ी आई है. फिजा भी और मुस्काई है, फिजा भी और मुस्काई है. स्वतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है, आज सब पर छाई है. होय, आज स्वतंत्र दिवस. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, गर्वाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस. आज 15 ऑगस्ट 2024 म्हणजेच भारताचा 78वा स्वतंत्र दिवस. कोणी म्हणेल आज देशभक्तीवर गीते गाण्याचा दिवस, तर कोणी म्हणेल आज मिरवणुके काढण्याचा दिवस, कोणी म्हणेल आज इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस, तर कोणी म्हणेल आज राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. नाही, पण मी म्हणेल आज जाणीवेचा दिवस. जाणीव, ज्या महापुरुषांनी भारताला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी त्याग केले, त्या त्यागाची जाणीव. आपल्या देशबांधवांनी स्वातंत्र्यपूर्वीच्या हाल अपेष्टा सोसल्या, त्या हाल अपेष्टांची जाणीव. ज्या यातना सोसून देशभक्तांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण आज भारताचे स्वातंत्र्य म्हणणं आपल्याला सोपं वाटतं, तेवढं ते मिळवणं नक्कीच सोपं नव्हतं. किती आक्रोश तो जाहला नद्या वाहल्या रक्तांच्या, किती आक्रोश तो जाहला नद्या वाहल्या रक्तांच्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला, तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी मातृभूमीच्या कित्येक शूरपुत्रांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणूनच, म्हणूनच आपल्याला मिळालेले हे स्वातंत्र्य राखण्यासाठी आपल्याला त्याची किंमत जाणलीच पाहिजे. या स्वातंत्र्याचे मोल चिरकाल टिकावे त्यासाठीचा हा सुवर्ण दिवस. तसेच आपल्या प्राणाची बाजी लावून आपल्या मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या त्या सर्व सैनिकांच्या सन्मानाचा दिवस. असे एक नाही तर प्रत्येक भारतीयाचा दिवस, प्रत्येक भारतीयाचा दिवस. पण हो, स्वातंत्र्य दिनाचे महत्व आपल्याला केवळ इतक्यापुरतंच मर्यादित ठेवायचं नाही. आपल्याला एक विकसित भारत घडवायचा आहे. आज शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण प्रगतीपथावर तर आहोतच, पण आपल्याला एक विचाराने, एक देशप्रेमाने विकसित भारत घडवायचा आहे. आपल्याला एक असा भारत हवा आहे जिथे उच्च नीच हे सर्व भेदभाव सीमेपार असतील, जिथे प्रत्येकामध्ये नातं असेल भारतीयत्वाचं, जिथे सुख, शांती, समाधान लाभेल असेल प्रत्येकाला, जिथे शत्रूंचाही थरकाप होईल एवढी विचारांना धार असेल, शत्रूंचाही थरकाप होईल एवढी विचारांना धार असेल आणि प्रत्येक व्यक्तीचा अन्यायावर वार असेल, अन्यायावर वार असेल. जिथे प्रत्येक माणसाला भारताविषयी आदर असेल, जिथे देशप्रेमाची श्रीमंती, विचारांचे श्रेष्ठत्व असेल. चला तर मग सारे मिळून एक असा भारत घडवूया. आपण सारे प्रयत्न करून भारताला प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर नेऊया. दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कहीं, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कहीं, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. हीरों में सिमट कर सोने से लिपट कर मरते हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. जाता जाता फक्त एवढंच बोलून जाते की आओ झुककर सलाम करें उन्हें जिनकी जिंदगी में मुकाम आए हैं. आओ झुककर सलाम करें उन्हें जिनके जिंदगी में मुकाम आए हैं. खुश नसीब है वो लोग जिनका लहू भारत के काम आए हैं, जिनका लहू भारत के काम आए हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे वंदे भारत माता की भारत माता की स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा.